कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील अपघाताचा योग्य दिशेने तपास न करणाऱ्या खेड पोलिसांवरती शेवटी हायकोर्टानं ताशेरे ओढले आहेत. ट्रकच्या धडकेत मृत्यू झालेल्या तरुणाला अपघातासाठी जबाबदार धरण्याचा प्रयत्न पोलिसांनी तपास न करताच केलाय. दुचाकीस्वार तरुण ट्रकखाली चिरडल्याचं सीसीटीव्हीत दिसत असतानाही पोलिसांनी फुटेजकडे दुर्लक्ष केलं. याची दखल घेत न्यायालयाने पोलिसांना नुकताच फेरतपासाचा आदेश देखील दिलाय. या प्रकरणी 4 सप्टेंबरला पुढील सुनावणी देखील होणार आहे. खेड तालुक्यातील मुंबई गोवा हायवेवरती कळंबणी बुद्रुकजवळ 12 सप्टेंबर 2020 रोजी दुचाकी आणि ट्रकच्या अपघातात दुचाकीस्वार सचिन घाटगेचा मृत्यू झाला. सचिनच्या आई आशा घाटगे यांनी ॲडव्होकेट रेश्मा मुठा, ॲडव्होकेट सुयक वेसवीकर आणि ॲडव्होकेट संदीप आगरे यांच्यामार्फत हायकोर्टात दाद मागितली. त्यांच्या याचिकेवरती न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. सचिनने हेल्मेट परिधान केलेले नव्हते व तो भरधाव वेगाने दुचाकी चालवत होता. अपघाताला तोच जबाबदार होता असा आरोप पोलिसांनी केला होता. त्यावरती आशा घाटगे यांच्यातर्फे ॲडव्होकेट रेश्मा मुठा यांनी आक्षेप घेत आरोपांचं खंडन केलं. त्यांच्या युक्तिवादाची दखल खंडपीठाने घेतलेली आहे. कोर्टाने फटकारताच पोलीस ताळ्यावरती आले. तसेच त्यांनी तपासातील त्रुटींचा स्वीकार करीत अपघातांच्या फेरतपासाची तयारी देखील दर्शवली. सीसीटीव्ही फुटेज तपासून अपघाताचा पुन्हा तपास करू, तसेच साक्षीदारांचे जबाब नव्याने नोंदवू अशी हमी आता पोलिसांनी दिलेली आहे. पोलीस तपास दिशाभूल करणारा असून दुचाकीस्वार सचिन भरधाव वेगाने ट्रकवरती धडकल्याचा पोलिसांनी केलेला दावा हा चुकीचा आहे. पोलीस तपास दिशाभूल करणार आहे. सचिन योग्य मार्गिकेवरून आणि कमी वेगाने दुचाकी चालवत होता. या दरम्यान ट्रक चालक पार्किंग लाईट चालू न करता ट्रक मागे घेत होता. ट्रक चालकाच्या चुकीनेच सचिनचा जीव घेतला. हॅपी ढाबाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे स्पष्ट दिसत असताना पोलिसांनी सचिनला जबाबदार धरण्याचा प्रयत्न केला असा युक्तिवाद ॲडव्होकेट रेश्मा मुठा यांनी केलेला आहे.